मस्ती जे आहे, घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. शौकीन लोकांनी प्रचंड पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरलेले लोक आहेत, त्याचे परिणाम भोगावे लागते थोडे थोडे.
जास्त पैसा झाला की रस्त्यावर मस्ती येते. पैशामुळे शौकीन लोक माणुसकी विसरले. पुणे हिट अँड रन प्रकरणावरून बच्चू कडूंचा संताप, पाहूया सविस्तर. नमस्कार, आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रहार संघटनेचे नेते bachchu kadu यांनी पुणे हिट अँड रन प्रकरणावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. डान्स बार, पब यामध्ये जाणारा वर्ग प्रचंड पैसा असणारा आहे. हे लोक पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरले आहे. याचे अधिकारी आणि नेत्यांना काहीच पडले नाही, मग बंधने कशी येणार, असा संतप्त सवाल bachchu kadu यांनी केलाय. घरात जास्त पैसा झाला की रस्त्यावर मस्ती येते, असे bachchu kadu म्हणाले. ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त आणि ज्याचे श्रम जास्त त्याला पगार कमी, अशी परिस्थिती असल्याचे bachchu kadu म्हणाले. ते नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पैशाच्या भरोश्यावर लोकशाही घेतली जात असेल, मते खेचली जात असतील तर सामान्य माणसाच्या जीवनाला आणि त्याच्या मरणाला काही अर्थ नसल्याचे bachchu kadu म्हणाले. बेधडकपणे कार चालवणं चुकीचंच आहे. डान्स बार आणि पबमध्ये जाणारा वर्ग बघितला तर हा प्रचंड पैसा असणारा वर्ग आहे. घरात जास्त पैसा झाला की रस्त्यावर मस्ती येते. शौकीन लोक हे पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरल्याचे bachchu kadu यांनी म्हटलंय.
ते आता पैसा मस्ती जे आहे, घरात एवढा पैसा झाला का रस्त्यावर मस्ती येणारच आहे. आणि अशा अपघातामध्ये मला असं वाटतं का अपघातामध्ये काही बदल होणं, अशा पद्धतीनं अंधाधुंद आपण जर पाहिलं का तुम्ही जे जे वाईट होताना जर दिसत असेल, मग तुम्ही आ, काही डान्स बारसारखे असेल, तुमच्या इकडे फॉर्म वगैरे काय असतात सगळं, या सगळ्या याच्यात तुम्ही जर आज जाणारा वर्ग जर पाहिला तर प्रचंड पैसा असणारा वर्ग आहे. आणि हे शौकीन लोकांनी प्रचंड पैशाच्या माध्यमातून माणुसकी विसरलेले लोक आहेत, त्याचे परिणाम भोगावे लागते थोडे थोडे.
याच्यावर कुठेतरी बंधनं यायला पाहिजे असं वाटत नाही तुम्हाला?
कसं बंधन येणार आहे? बंधन याचं कारणच नाही, कारण अधिकारी आणि नेत्यांना त्याचं काही पडलेलं नाही आहे. धर्म आणि जाती आणि पैशाच्या ताकदीवर जर लोकशाही नमवल्या जात असेल, मतं खेचून घेतल्या जाण्याचा प्रयत्न होत असेल, तर सामान्य माणसाच्या जीवनाला, त्याच्या मरणाला काही अर्थ नाही आहे. आता तुम्हीच कॅमेरामॅनवाल्याला भेटणारा पगार आणि तुमच्याच न्यूज चॅनलमध्ये ए सीमध्ये बसणाऱ्या लोकांना पगार किती आहे, साधी तफावत आहे. आणि मग हे असंच आहे या देशामध्ये, जिसका ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त, ज्याचे श्रम कमी त्याला पगार जास्त आहे आणि श्रम जास्त ज्याला आहे त्याला पगार कमी आहे. ते तुमच्यापासूनच सुरुवात करा ना. तुम्ही आता ताडकड तिथं बसले असणार, म्हणजे खरी पेरणी तुमची आहे, पण कंस कापणारे जे काही अंदर बसलेले आहेत तिकडे तुमच्या चॅनलमध्ये, त्यांना पगार जास्त आहे, त्यांना सुविधा जास्त आहे. असंच आहे, स्किल तो ह्या भी है वहाँ भी है, मग पगार सारखा काऊन नाही?
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी Press Marathi YouTube channel subscribe आणि फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.